श्री महावैष्णव मारुती मंदिर सेवा समिती रजिस्टर ट्रस्ट संचलित श्री महावैष्णव मारुती मंदिर पी एन टी कॉलनी डोंबिवली पूर्व येथे हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. समितीचे प्रमुख रवी म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. वैष्णव मारुती मंदिरचे अध्यक्ष संदीप दिघे, उपाध्यक्ष संतोष नारकर, कार्यवाहक रामचंद्र देसले, सहकार्य सुधाकर पोहेकर, कोषाध्यक्ष रवींद्र पाटील, अंतर्गत हिशोब तपासनीस महेश कुलकर्णी, अंकुश राणे, दिलीप पाटील, गौरव म्हात्रे, सर्व श्री महाविष्णू मारुती मंदिरचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हजारोंच्या संख्येने नागरिकांनी हनुमान जन्मोत्सव निमित्त दर्शनाचा लाभ घेतला.
हॅलो, महावैष्णव मारुती सेवा समितीतर्फे मी रामभाऊ देसले सचिव सर्वांचं स्वागत करतो. महावैष्णव मारुती मंदिर सेवा समिती हनुमान जयंती उत्सव जन्मोत्सव याचं हे सत्तावीसावं वर्ष आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली छोटंसं मंदिर इथे लोकांनी लोकांसाठी स्थापन केलं होतं. पी एन टी कॉलनी हा के डी एम सीच्या नियमानुसार नव्याने उ- उभारलेलं शहर होतं आणि महावैष्णव मारुती सेवा समितीच्या तर्फे मी रामभाऊ देसले सचिव सर्वांचं स्वागत करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. हनुमान जयंती उत्सव गेली सत्तावीस वर्षे इकडे साजरा होत आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली स्थापन झालेलं हे छोटंसं मंदिर दोन हजार चौ चार साली पुनर्बांधणी करून मोठ्या स्वरूपात तयार झालं आणि त्याला कारण इथे दिलेल्या लोकांनी उत्कृष्ट प्रतिसाद आणि त्या आधारावर गेली वर्धापन दिनानिमित्तानं जवळजवळ सहा हजार लोक इथे महाप्रसादात भंडाऱ्याचा लाभ घेतात. त्याचबरोबर हनुमान जयंतीला सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो आणि त्याला मुंबईकडचे कलाकार बोलवले जातात आणि डोंबिवलीतल्या संपूर्ण सर्व थरातल्या पक्षीय मंडळी या कार्यक्रमात आमच्या उपस्थित राहतात. सर्वांचे सर्व काही संबंध आहेत आणि व प्रतिसाद म्हणजे डोंबिवलीचं गणेश मंदिरनंतर महावैष्णव मारुती मंदिराचं नाव घेतलं जातं. इथली शिस्तबद्धता आणि एकंदरीत वातावरण पाहून लोक उत्साहानं सहभागी होतात. कुठल्याही उत्सवा यामध्ये वर्षभरात जवळजवळ चार उत्सव मोठे केले जातात. प्रत्येक उत्सवाला उत्स्फूर्तपणे लोक प्रतिसाद देतात आणि त्या अनुषंगानं इथले स्थानिक नगरसेवक आहेत त्यांचाही सहकुटुंब सहपरिवार यासाठी आम्हाला खूप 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 म्हणजे सपोर्ट मिळतो आणि ते प्रत्यक्ष स्वतः आमच्या कमिटीमध्ये आहेत आणि त्यांनाही या मंडळातर्फे खूप खूप शुभेच्छा. त्यांचा धन्यवाद, त्यांच्या आम्हाला सपोर्टला किंवा आमच्या सहकार्याबद्दल, त्यांच्या सहकार्याबद्दल आम्हाला विशेष आनंदाने वाटतोय. धन्यवाद.
नमस्कार, मी मोहन कलबाटे, इथे डोंबिवलीमध्ये पी एन टी कॉलनीमधला रहिवासी आणि आपल्या मा महावैष्णव मारुती सेवा समिती या संस्थेमध्ये एक छोटासा कार्यकर्ता. मला आज अभिमानाने सांगावंसं वाटतं की आज हे छोट्याशा मंदिराचं सत्तावीस वर्षापूर्वी स्थापन झालेल्या मंदिराचा आज एवढ्या मोठ्या प्रमाणात वटवृक्ष झालेला आहे आणि आमचं ही समिती प्रत्येक वर्षी समाजोपयोगी असे उपक्रम अधूनमधून राबवत असते. दहीहंडी म्हणा किंवा होलिकोत्सव असू दे, आणि सगळ्यात महत्त्वाचे दोन सण म्हणजे आपला माघ महिन्याच्या वसंत पंचमीला आपला भंडारा स्वरूपात जे अन्नदान होतं इथे, आणि त्याचप्रमाणे मारुती रायाचा जन्मोत्सव हा फार मोठ्या प्रमाणात इथे साजरा केला जातो आणि या दिवशी असंख्य लोक इथे भक्तगण आपल्याला भेट देतात आणि आपल्या या मंदिराचा असाच वरचेवर प्रगती होत राहो आणि आमची सेवा मारुतीरायाबरोबर समाजसेवेसाठी पण उपयोगी पडो अशी आमची इच्छा आहे आणि माझी शुभेच्छा आहेत. मा आमच्या समितीतर्फे मी एक छोटासा कार्यकर्ता कार्यकर्ता म्हणून सर्व भक्तगणांना मारुतीरायाला आशीर्वाद द्यायला सांगा इच्छा प्रदर्शित करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.